चांदूर रेल्वे भाजपा शहर अध्यक्षपदी नवीन वाधवानी तर तालुका अध्यक्षपदी विवेक चौधरी यांची निवड. भारतीय जनता पार्टी चांदूर रेल्वे शहर अध्यक्षपदाच्या निवडीसाठी नुकतेच एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला निवडणूक प्रभारी म्हणून रवींद्र मुंदे हे उपस्थित होते. मुंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा शहराध्यक्ष पदाकरिता युवा उद्योजक नवीन उर्फ दयालदास वाधवानी व तालुका अध्यक्षपदी विवेक चौधरी यांचा एकच अर्ज होता. त्यामुळे नंदा वाधवानी व विवेक चौधरी, नंदा वाधवानी, विवेक चौधरी यांची सर्वानुमते अविरोध निवड करण्यात आली. नंदा वाधवानी हे शहरातील अनेक सामाजिक, धार्मिक तसेच अनेक सेवाभावी कार्यासाठी तत्परतेने धावून येतात. शहराध्यक्षपदी नवनियुक्त झालेल्या नंदा उर्फ नवीन दयालदास वाधवानी व विवेक चौधरी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून बाळासाहेब ठाकरे चौकात जंगी स्वागत करण्यात आले.
एकच वादा, एकच वादा.